MAHARASHTRA COMPUTER TYPING आणि शॉर्टहँडच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. मी प्रसन्नकुमार धुमाळ, मराठी गझल लेखक. आपण सर्वजण आदरणीय हापसे सरांच्या मार्गदर्शनाखाली शॉर्टहँडची तयारी करत आहात, तसेच विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहात. त्यानिमित्ताने तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी एक प्रोत्साहनपर गझल मी रेकॉर्डिंग करून पाठवतोय. शरददादांनी मला विनंती केली होती की तुम्ही मुलांसाठी पाठवा आणि आज तुम्हाला मी हा व्हिडिओ पाठवतोय, याचा आनंद होतोय. तर मी संयम बाळग ही या शीर्षकाची गझल तुमच्यासमोर सादर करतोय. आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये संयम फार महत्त्वाचा असतो आणि संयम असेल तर कितीही संघर्ष मोठा असला तरी यश मिळवता येतं. म्हणून आपल्यासमोर सादर करतोय संयम बाळग. वेळ नेहमी बदलत असते संयम बाळग. वेळ नेहमी बदलत असते संयम बाळग. कित्येकांना घडवत असते संयम बाळग. वेळ नेहमी बदलत असते संयम बाळग. कित्येकांना घडवत असते संयम बाळग. पराभवाची नकोस चिंता करू कधीही. पराभवाची नकोस चिंता करू कधीही. लढणाऱ्याला किंमत असते संयम बाळग. वेळ नेहमी बदलत असते संयम बाळग. आणि कष्ट आपले वाया नाही जात कधीही. कष्ट आपले वाया नाही जात कधीही. आयुष्याला सजवत असते संयम बाळग. वेळ नेहमी बदलत असते संयम बाळग. कित्येकांना घडवत असते संयम बाळग. आणि आई वडील भाऊ बहीण तुझ्या सोबती. आई वडील भाऊ बहीण तुझ्या सोबती. प्रेमामध्ये ताकद असते संयम बाळग. वेळ नेहमी बदलत असते संयम बाळग. आणि तुला टाळले ज्यांनी कायम त्यांना जीवन. तुला टाळले ज्यांनी कायम त्यांना जीवन. तुझ्याच मागे पळवत असते संयम बाळग. जेव्हा आपल्याला पोस्ट मिळते तेव्हा ओळख नसलेला सुद्धा आपल्याशी ओळख सांगत असतो. म्हणून हा शेर की तुला टाळले ज्यांनी कायम त्यांना जीवन. तुझ्याच मागे पळवत असते संयम बाळग. वेळ नेहमी बदलत असते संयम बाळग. कित्येकांना घडवत असते संयम बाळग.
आणि जीवन इतके सोपे कधीच नकोस समजू, जीवन इतके सोपे समजू नकोस केव्हा, भल्या भल्यांना रडवत असते संयम बाळग, वेळ नेहमी बदलत असते संयम बाळग, कित्येकांना घडवत असते संयम बाळग. अशी ही संयम बाळग शीर्षकाची गझल मी आपल्यासमोर सादर केली. आणि मला इथे माझी गझल सादर करण्याकरता मला विनंती केली त्या शरददादांचे तसेच आदरणीय हापसे सरांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्हा सर्वांना त्यांचे मार्गदर्शन असेच लाभत जाईल आणि त्या मार्गदर्शनातून तुम्ही येणाऱ्या परीक्षेमध्ये घवघवीत यश प्राप्त करणार याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.